दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
तालुक्यातील 45 गावातील 1865 ते 1910 मधील मोडी लिपीतील असलेल्या संपूर्ण दप्तर तपासणीतून 6435 नोंदी सापडलेल्या आहेत. वांगी गावात सर्वाधिक 738 नोंदी सापडल्या असून नेवरे येथे सर्वाधिक कमी म्हणजे 10 नोंदी सापडल्यात. तर शिरगाव व कोतीज या गावात कुणाचीही कुणबी असल्याची नोंद आढळून आलेली नाहीये. कुणबी नोंदीच्या गावनिहाय पुढीलप्रमाणे: वांगी 738, सोनकिरे 361, कोतवडे 345, शिरसगाव 322, निमसोड 313, शेळकबाव 242, अमरापूर 236, असद 225, चिखली 220, शिवाजीनगर 208, सोनसळ 204, नेरली 203, खंबाळे औंध 194, येडे 183, चिंचणी 177, अपशिंगे 169, कुंभारगाव 147, शाळगाव 146, विहापूर 146, तडसर 144, भिकवडी खुर्द 143, हिंगणगाव बुद्रुक 128, हनुमंतवडिये 119, पाडळी 112, खेराडे वांगी 101, तोंडोली 86, शिवणी 81, उपाळे वांगी 79, उपाळे मायणी 68, कानरवाडी 63, अंबक 60, सोहोली 59, हिंगणगाव खुर्द 57, खेराडे वांगी 55, वडिये रायबाग 50, रायगाव 43, येतगाव 23, मोहिते वडगाव 21, कडेगाव 19, रामापूर 19, कडेपूर 13, नेवरी 10, शिरगाव व कोतीज निरंक अशा नोंदी सापडल्यात. कडेगाव तालुक्यातील 55 गावांपैकी 45 गावच्या कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत. गेली 7 महिन्यांपासून कुणबी नोंदणी शोधण्याचे काम युद्धपातळीवर सुरू होतं. तहसीलदार अजित शेलार यांच्या अथक परिश्रमाने नोंदीचे काम पूर्ण झाले. Bureau report, 7 Star News.